दादा, आपल्या शेतातून केळी काढणी चालू आहे, तर काय भावाने आपण अ, के- केळी दिलेली आहे आणि खर्च क- किती लागलेला असेल अंदाजे?
ही <clears throat> हजार रुपये भाव भावाने केळी दिलेली आहे आणि आपल्याला खर्च आहे हा ही चार हजार लागवड आहे. हिला कमीत कमी आपल्याला चार लाख रुपये खर्च येऊन गेलेला आहे.
येऊन गेलेला आहे. अ, पूर्ण म्हणजे लागवडीपासून तर आतापर्यंत ब-
हां, केळीचं रो रोपपासून सर्व.
हां. आता या थंडीचा प्रमाण बी वाढलेलं आहे, त्यामुळे काय परिणाम झाला आहे का बागांवर?
हो हो हो. करपा येऊन गेलेला आहे केळी पिकावर थंडीमुळे, जास्त थंडीमुळे.
हां हां. अच्छा.
हं.
हा जो भाव आहे त्या भावामध्ये आपल्याला परवडतं का?
या भावामध्ये आता कसं आहे, परवडत तर नाही आहे, पण नाईलाज आहे आता, काय काढावं तर लागेलच.
काढावं लागेल, कारण ठेवता येत नाही जा
हं. ठेवता येत नाही, सड सडणारी वस्तू आहे ती.
बरोबर बरोबर. जास्त दिवस राहिला तर मग तो ब झाडावरच पिकायला लागेल.
हं. पिकायला लागून जातं. हं.
हा माल कुठं जातो आहे काही सांगितलं का त्यांनी?
हे आपण इथले आपले चोपडा इथले व्यापाऱ्यांना दिलेलं आहे, ते कुठे पाठवते ते आपल्याला काही आयडिया नाही ते ते
हं. हां. अच्छा. पूर्ण किती क्षेत्र आहे आपलं हे?
हे चार हजार लागवड केलेली आहे रोपांची.
चार हजार.
हं.
अच्छा. काय नाव दादा?
संदीप पाटील माचला.
ओके.